मामो इडली वडा सेंटरचा भव्य शुभारंभ खवय्ये नाशिककरांना जेहान सर्कल गंगापूर रोड नाशिक येथील फेमस मामो इडली वडा शाखा नंबर दोन चा भव्य शुभारंभ लक्ष्मी सुखदेव लोखंडे यांच्या शुभ हस्ते फित कापून करण्यात आला दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये कोविडमुळे अनेक उद्योगधंदे बंद पडले पण हिंमत न हारता स्वतःचा व्यवसाय करण्याची जिद्द मनाशी बाळगुण मंगेश लोखंडे यांनी जेहान सर्कल बोसला मिलिटरी स्कूल गेट जवळ व्हॅन कार्ट मामो इडली वडाचा छोटासा व्यवसाय सुरू केला कॉलेज रोड गंगापूर रोड येथील खवय्ये लज्जतदार इडली वड्याची चव पसंतीस पडली आणि दोन हजार तेवीस मध्ये लोकमतने देखील टेस्टी कट्टामध्ये मामो इडली वड्याची प्रशंसा केली गंगापूर रोड कॉलेज येथील महाविद्यालयीन तरुण तरुणींना देखील पसंतीस पडला असून विश्वासावर शॉप नंबर यश पार्क मोतीवाला ध्रुवनगर शाखा नंबर दोन चा शुभारंभ करण्यात आला या ठिकाणी खवय्ये नाशिककरांना चटपटीत इडली वडा मसाला डोसा सँडविच समोसा चाट उपवासाचे पदार्थ कोल्ड कॉफी आईस्क्रीम असे बरेच काही मिळणार असून एकदा तरी मामू इडली वडा सेंटरला भेट देऊन चव चाखा असे आव्हान संचालक मंगेश लोखंडे आणि सौ प्रमिला लोखंडे यांनी केले आहे प्रसंगी भत्तेजी राजरत्न अकोला बौद्धाचार्य मिलिंद वनसोडे भिकाजी खरात दीपक इंडकर आरती खरात मनोज जोगदंड ज्योती जोगदंड पूजा शरद डोंगरदिवे जीवन खरात यांच्यासह शुभेच्छा देण्यासाठी लोखंडे परिवारातील शुभचिंतक मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार मी मंगेश लोखंडे माझं मा सेंटर आहे माझं दुसरी ब्रँच आहे आता नवीन ओपनिंग तर याच्या आधी मी जॉन सर्कलला माझं दुकान आहे तिथे कार्डवरती करतो आता मी गाळा घेतलाय तर मी मॉल पासून इथं आलो आहे मॉलला होतो का कामाला मॉलवरून बोलतो हां आणि कस्टमरनी खूप सपोर्ट केला आणि कस्टमरच्या सपोर्टमुळे आज इथे दुसरी शाखा चालू झाली आहे मोतीवाला कॉलेज इथे तर असाच सपोर्ट राहू द्या नाशिककरांनी जुन्या ब्रँचला जशी उत् उत्पुर प्रतिसाद दिला तसंच ह्या नवीन ब्रांचला पण मोतीवाला कॉलेज येथे प्रतिसाद द्या थँक्यू आज सातपूर या एरियामध्ये गजबदलेला एरिया आणि अतिशय वर्दळीचं ठिकाण या ठिकाणी एक बिझनेस असा सतत चालणारा वडापाव अजून काही अनेक वस्तू खाद्यपदार्थ इडली वडा आणि हे आयुष्यमान लोखंडे परिवार मराठवाड्यातील सत्तर वर्षापूर्वी नाशिकामध्ये येऊन त्यांच्या वडिलांनी अतिशय मेहनत केली माथेचं काम केलं परंतु त्यांचा चिरंजीव लोखंडे परिवार त्यांची पत्नी यांनी अथक परिश्रम करून इथं दोन मजली मोठं दुकान लाखो सत्तर लाखापर्यंतचं असं वैभवशाली दुकान थाटलं आज त्या दुकानचं उद्घाटन पूज्य भंते राजरत्न अकोला तसेच नाशिकमधील बोधाचार्य आयुष्यमान बंडसोत्सर बोधाचार्य आणि भंतेजी यांच्या हस्ते या घर दुकानाचं उद्घाटन करण्यात आलं बरेचसे आमंत्रित लोक महिला उपासक या ठिकाणी उपस्थित होते आणि इथं बुद्ध धम्म आणि संघ पूजा होऊन आणि धम्माचा काही विचार सांगून या ठिकाणी त्यांनी कठीण दान देऊन या आजची पूजा समाप्त केलेली आहे सर्वाचं मंगल हो सर्वाचं कल्याण हो सर्वांना आयुवर्ण बल हो प्राप्त हो आणि त्यांच्या या व्यवसायामध्ये खूप त्यांना लाभ हो आणि त्यांचं खूप मंगल हो असा बनतेरा राजरत्न आशीर्वाद देऊन त्यांनी ही आजची पूजा संपन्न केली सहा मी मी प्रमिला मंगेश लोखंडे मामो इडली वडा सेंटर माझ्या मुलांच्या नावापासून सुरू केलं आहे नाव आणि माझ्या शॉपमध्ये मा इडली मेदूवडा दालवडा साबुदाना खिचडी जे उपवासासाठी सगळ्यांना आवडणार आहे म्हणजे ते ठेवले आहे काहीतरी वेगळं म्हणून आणि सॉरी हे आधी जहान सर्कलमध्ये जहान सर्कलला सुरू होतं कार्टमध्ये होतं आणि आता नवीन गाळं घेऊन आणि तिथं शॉप सुरू केलं आहे तिथे पण तुम्ही या आणि मेदू वडा वगैरे घ्या म्हणजे आणि मी घरगुती पद्धतीने बनवते सर्व सगळं सगळ्यांचे म्हणजे सॉरी मुद्दा आहे जयभीम आज सातपूर परिसरा या परिसरामध्ये मामू इडली वडा सेंटर या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे या दुकानाचे मालक आयुष्यमान मंगेश भाऊ व त्यांच्या पत्नी प्रमिला ताई लोखंडे यांनी अतिशय कष्टातून त्यांच्या दुसऱ्या शाखेचं या ठिकाणी निर्माण केलेलं आहे या परिसरामध्ये वर्दळीच्या ठिकाणी आज ग्राहकांसाठी त्यांच्या मामो इडली वडा सेंटरची आपल्याला चव चाखायला मिळणार आहे अतिशय अल्पावधीमध्ये त्यांनी हे ये यश मिळवलेलं आहे त्यांची दुसरी शाखाही सुरू झालेली मामोइडलं मामो इडली, मामो इडली वडा सेंटर जान सर्कलचं सुप्रिद्ध आता नवीन आपल्या सेवेत आलेले ध्रुवनगर मोतीवाला कॉलेज शेजारी तर सर्वांनी अवश्य भेट द्या खूप चांगली टेस्ट आहे फेमस जेहान सर्कल मामो इडलेवाडा सेंटर हा शॉप आज ध्रुवनगर मोतीवाला कॉलेजपासून स्टार्ट झालेला आहे आणि या ठिकाणी सर्व नाशिककारांनी येऊन आणि इथली टेस्ट क्वांटिटी क्वालिटी सगळी टेस्ट इथली चव एकदा नक्कीच घेऊन बघावी चा मामोई इडली वडा सेंटर ध्रुवनगर मोतीवाला कॉलेज शेजारी नाशिक सातपूर